देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे म्हटले आहे की SC समाजाचं जे शेड्यूल कास्ट रिझर्वेशन त्याचं सब कॅटेगरेशन करण्याचे लवकरच होणार असल्याचे ही आनंदाची बातमी आहे माझ्यासाठी आणि आपल्या सगळ्या समाजासाठी. खरं म्हणजे शेड्यूल कास्टमध्ये सब कॅटेगरेशन व्हावं हे आमचे गोपले साहेब होते, फार पूर्वी आम्ही एकत्र आझाद मैदानामध्ये मोर्चे काढत होतो, तेव्हापासूनची ही मागणी आहे मला आठवतं. आणि आता त्या मागणीला म्हणजे आयोग नेमलेला आहे सरकारने, चांगला निर्णय आहे तो. त्याच्यामुळे काय आहे की हा जो एक महार वगैरे हा जो गट आहे हा मोठ्या प्रमाणात त्याचा लाभ उठवतो. आणि आपण चांभार आहे, ढोर आहे, मातंग आहे, हा जो समाज आहे म्हणजे हिंदुत्ववादी साधारणतः आपण म्हणूया, ज्याला ती हिंदुत्वाची लहर आहे, अशा प्रकारची ही जी मंडळी आहे यांना त्या 13%चा फारसा काही लाभ मिळालेला नाही. जर उपवर्गीकरण झालं तर मात्र सगळ्यांना समान न्याय मिळेल. बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न जे आहे ते खऱ्या अर्थाने याच्यामध्ये उतरणार आहे. सध्या काय झालं आहे की 13% आरक्षण आपण म्हणतो, पण तो एका गटाकडे जात आहे. हीच परिस्थिती शेड्यूल ट्राईबमध्ये आहे. शेड्यूल ट्राईबमध्ये सुद्धा आमचा जो शेड्यूल ट्राईबमध्ये इकडे आमच्या विदर्भात खास करून गोंड आहे, कोलाम आहे, परदान आहे, पारधी आहे. तर हा जो समाज आहे या 7%चा त्यांना काहीच लाभ मिळत नाही. तर मीना वगैरे त्याच्यात जे बोगस घुसखोरी झालेली आहे भारतामध्ये, तेच IAS IPS होतात. तर आमचे या मूळ जे आदिवासी आहे, जो ओरिजिनल ट्राईब्स म्हणतो, जे जंगलात राहतात, त्यांना काही मिळत नाही. आणि म्हणून जरी बंजारा समाजाची मागणी पुढे आली असेल तर ही सब कॅटेगरायझेशनची आमची मागणी आहे सुरुवातीपासून, आजपासून नाही, कित्येक वर्ष मी हाच विषय मांडतोय. OBCमध्ये सब कॅटेगरायझेशन झालं पाहिजे, शेड्यूल कास्टमध्ये झालं पाहिजे, शेड्यूल ट्राईबमध्ये झालं पाहिजे. हीच न्यायाची बाजू आहे आणि याच्यामुळे सगळ्यांना न्याय मिळणार आहे.